मंडळी, जेव्हा जेव्हा मला कंटाळा येतो, स्वयंपाक करण्याची इच्छा नसते, त्या त्यावेळेस हा चमचमीत 15 मिनिटात तयार होणारा मसाले भात मी बनवत असते. घरातील मंडळीलासुद्धा हा मसाले भात खूप आवडतो. घरातील ताज्या मसाल्यांमध्ये हा मसाले भात अप्रतिम असा बनवून तयार होतो. 15 मिनिटात बनवून तयार होतो, त्यामुळे वेळ देखील लागत नाही आणि कमी साहित्यात बनवून तयार होतो. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असा मोकळा सळसळीत हा बनवून तयार होतो. चव याची खूप भारी येते, ताज्या मसाल्यांचा यामध्ये फ्लेवर अप्रतिम असा येतो. तर मंडळी, रेसिपी खूप सोपी आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आज तुम्ही आपल्या चॅनल पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. तर इथं तुमच्याकडे जे खडे मसाले आहेत ते तुम्ही इथं वापरू शकता. 2 चमचे कुकरमध्ये तेल घातलं, त्यामध्ये चमचाभर जिरं, एक दालचिनीचा तुकडा, एक चक्रीफूल, 2 ते 3 छोटे छोटे तेजपानं आणि थोड्याशा लवंग आणि मिऱ्या. लहान मुलं घरात असेल नाही घातल्या तरीसुद्धा चालणार आहे. आता हे सुरुवातीला तेलामध्ये घालायचं. छान अशी ही फोडणी बसली की यामध्ये असा पातळ चिरलेला एक कांदा घालायचा. कांदा आणि हे खडे मसाले एकत्र छान असे खमंग भाजून घ्यायचे, म्हणजे आपल्या मसाले भाताला चव खूप छान येते. कांदा आपल्याला खूप जास्त तळत बसण्याची गरज नाही. हलकासा मऊ झाला की यामध्ये एक पिकलेला टोमॅटो बारीक असा चिरून घालायचा, म्हणजे कसं भाताला छान अशी आंबट अशी चटकदार चव येते. आता टोमॅटो घातल्याच्या नंतर आणखी एक मिनिटभरासाठी परतून घ्यायचं. तर यामध्ये तुमच्याकडे ज्या भाज्या आहेत त्या भाज्या तुम्ही इथं वापरू शकता. इथं मी 2 ते 3 कोवळ्या कोवळ्या हिरव्या मिरच्या घातल्या होत्या, ज्या अजिबात तिखट नसतात. आणि ह्या मिरच्या अशाच घालायच्या, चिरून घालायच्या नाही. चिरून घातल्या ना तर याचं जे बी असतं ते पूर्ण भातात येतं, त्यामुळे काय करायचं, अशाच घालायच्या. त्यानंतर अगदी 2 चमचे आलं लसणाची पेस्ट मी यामध्ये घातलेली आहे. आता हे सगळं छान असं परतून घ्यायचं. कोणत्याही भाजीचं किंवा मसाले भाताचं मेन पॉईंट काय असतो माहिती आहे का, जे मसाले आपण वापरतोय ते व्यवस्थित परतून घ्यायचे. तर आता इथे माझ्याकडे एक वाटीभर ताजे वाटाणे होते, अगदी 2 बटाटे पातळ असे कापून घेतले आणि थोडासा फ्लावर, अगदी वाटीभर फ्लावरचे सुद्धा अशी फुलं तोडून स्वच्छ हे सगळं धुवून मी यामध्ये घातलेलं आहे. आता इथं तुमच्याकडे जर फ्लावर आणि वाटाणा नसेल तर नुसता बटाटा जरी घातला ना आणि या जागेवर थोडेसे शेंगदाणे घातले ना वाटाण्याच्या जागेवर तरीसुद्धा चालतं. तर इथं आता मी पावडर मसाले घातलेले, तर पावडर मसाल्यामध्ये सुद्धा हळद घातली होती, थोडासा किचन किंग मसाला आणि एव्हरेस्टचा जो आपला मटण मसाला असतो तो इथं मी घातला होता, ज्यामुळे ह्या भाताला चव खूप छान येते. आणि आपला घरातला साठवणीतला जो मसाला असतो तो थोडासा मसाला यामध्ये घातला होता. सगळे मसाले व्यवस्थित असे ह्या भाज्यांसोबत परतून घ्यायचे. अगदी मिनिटभरासाठी झाकण ठेवायचं आणि सगळ्या भाज्या हलक्याशा परतून व्यवस्थित घ्यायच्या. त्यानंतर झाकण काढायचं. भाज्यांचा आणि ह्या मसाल्यांचा छान असा घमघमाट सुटतो. यावरती थोडीशी कोथिंबीर घालायची.
आणि हे पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तर तुम्ही बघू शकता भाज्यांना काय सुंदर असा रंग येतो. खूप छान आणि झटपट रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही सहज बनवू शकता. अगदी तोंडाची चव वाढवणारा हा मसाले भात आहे आणि बनवायला अगदी 15 मिनटं लागतात. एक शिट्टी मोठ्या गॅसवर करायची आणि एक शिट्टी लहान गॅसवर करायची. 15 मिनिटात आपला मसाले भात बनवून इथे तयार होतो. फारसा वेळ लागत नाही, खूप साहित्य देखील लागत नाही. तर इथं मी 2.5 वाट्या आपला रेग्युलर जो तांदूळ असतो तो घेतला आणि स्वच्छ धुवून ठेवला होता. आणि तांदूळ शक्यता असा 2 ते 3 पाण्याने धुवायचा आणि पाण्यामध्ये थोडासा ठेवायचा, ज्यामुळे काय होतो ना, भात मोकळा सळसळीत होतो, चिकट होत नाही. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं. आता हा भात एकदम मी फास्टमध्ये बनवत होते, त्यामुळे यामध्ये मी गरम पाणी घातलं नव्हतं. तुमच्याकडे वेळ असेल तर यामध्ये गरम पाणी करून घाला, म्हणजे कसं भात पटकन जसा तयार होतो आणि चिकटसुद्धा होत नाही. तर इथं मी थंडच पाणी घातलं होतं. तर इथं एक तांब्याभर पाणी मी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे तांदूळ आणि भाज्या सगळं हे एकत्र झालं पाहिजे. अजिबात खाली कुकरला काही चिटकलं नाही पाहिजे. म्हणजे कसं ज्यावेळेस आपण गॅस मोठा करतो त्यावेळेस भाज्या वगैरे तळाशी लागत नाही. त्यानंतर हे कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि याची पहिली शिट्टी मोठ्या गॅसवर करायची आणि दुसरी शिट्टी लहान गॅसवर करायची आणि तयार होतो मंडळी आपला मस्त असा मसाले भात. चवीला अप्रतिम लागतो. याआधी असा झटपट मसाले भात तुम्ही कधी नसेल ट्राय केला ना तर एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. मंडळी तुम्ही संपूर्ण रेसिपी पाहिली त्याबद्दल मनापासून आभारी आहे. तुम्हाला हा मसाले भात जरासुद्धा आवडला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा अगदी परफेक्ट मोकळा सळसळीत हा मसाले भात झालेला आहे. भाज्यासुद्धा खूप जास्त अशा शिजलेल्या नाहीत, अगदी परफेक्ट असा हा मसाले भात बनवून तयार होतो. कुकरच्या जशा शिट्ट्या होतात ना मंडळी तसा घरामध्ये अगदी घमघमाट सुटतो. तुम्ही ही रेसिपी ट्राय करा, कशी वाटली ते सुद्धा मला नक्की कळवा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये सुद्धा तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. तर मंडळी तुम्ही आजची ही रेसिपी ट्राय करा. मी भेटते पुन्हा असाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.